हो, Maze Aakash या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण एका नवीनच विषयाला स्पर्श करत आहोत. हा विषय सगळ्यांसाठी फार महत्त्वाचा आणि आनंदाचा आहे. बघा, प्रत्येकाला आयुष्य लाभलेलं आहे, पण हे आयुष्य कसे असावे, म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये सुखी होण्यासाठी किंवा आनंदी राहण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, याच विषयावर हा आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळ्यांपर्यंतच आयुष्यामध्ये सुखी राहण्याचा जो काही मंत्र आहे, हा मंत्र आपण त्यांच्यासोबत शेअर करणार आहोत. तर या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. बघा मित्र हो, आयुष्य खूप सुंदर आहे. आयुष्यामध्ये सुखी व्हायचं असेल तर तुम्हाला एक आनंदी मन असणं आवश्यक आहे. हे आनंदी मन केव्हा राहणार? जेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने या जगाचा, या विश्वाचा अनुभव घ्याल, त्या अनुभवाकडे तुम्ही डोळसपणे पाहाल आणि तर तुम्हाला आनंद हा असंख्य गोष्टीतून मिळेल. आणि म्हणून प्रत्येकाने आपलं आयुष्य सुंदर करण्याचं एक स्वप्न पाहिलेलं आहे. हे स्वप्न तुम्हाला माहीत आहे विद्यार्थी मित्र हो, आपल्या सुंदर स्वप्नासाठी आपल्याला काय त्याग करावा लागतो? तर चला तर मग बघूया. आयुष्यामध्ये प्रगतीच्या आड येणारा आपला स्वभाव, जर आपण आपला स्वभाव थोडाफार प्रमाणात बदलवला तर आपलं आयुष्य अधिक सुखकर, आनंदी होईल. बघा, आपल्या सवयी, त्यासोबतच जडलेल्या आपल्या आवडीनिवडी याचा आपण खूप विचार करतो. मला जे आवडत असलेलं तेच मी करणार, मग माझ्या आयुष्याशी त्याचा काही देणं घेणं नसलं तरी मी त्याचा जास्त विचार करणार नाही. पण प्रत्येक क्षण हा आपल्या जीवनाशी निगडीत असतो. मित्र हो, तुम्हाला माहीत आहे, मीच माझ्या जीवनाचा शिल्पकार आहे असं कुणीतरी म्हटलेलं आहे. मोरोपंत देखील म्हणतात, सुसंगती सदा घडो, सुजनवाक्ये कानी पडो. म्हणजे जर आपल्याला संगत चांगली मिळाली असेल, जर आपली मैत्री चांगल्या व्यक्तीशी असेल तर आपल्या कानावरती, आपल्या मनावरती चांगले संस्कार घडतात आणि आपण उत्तम आयुष्य जगू शकतो. याहीपेक्षा आनंदी राहण्याचा आणि जे सुंदर जग तुम्हाला मिळालेले आहे अशा माझ्या प्रेमळ आईवडिलांचा एकदा तरी विचार करून पहा, कारण त्या कोशामध्ये तुम्हाला देखील जायचे आहे. त्यामुळे त्याचा तुम्ही बारकाईने विचार करा. बघा, जर आपण सुखी होण्यासाठी काही मंत्र पाहणार असू तर हा मंत्र असा आहे, आपल्या जीवनामध्ये सुखी व्हायचे असेल तर दोघांनीही एकमेकांचा सन्मान करणे आवश्यक आहे. बघा, आपल्या समाजामध्ये मुलगा आणि मुलगी दोघेही उच्चभ्रू असतात आणि विवाह या नात्याच्या पवित्र अशा बंधनामध्ये त्यांचे कुटुंब त्यांचा विवाह एकत्रित लावून देतो, पण दोघांच्याही आवडीनिवडी ह्या एकमेकांपेक्षा भिन्न असतात आणि त्यामुळे दोघांचाही प्रवास सुरू होतो. हा प्रवास त्यांचा आयुष्यभराचा असतो. या प्रवासामध्ये प्रत्येकामध्ये दोष असतात, त्यांच्या गोष्टींवर त्यांना सोल्युशन काढावे लागतात, पण हीच सोल्युशन असते म्हणजे आयुष्याची तडजोड. बघा, विवाहामध्ये जर आपला विवाह आनंदी व्हायचा असेल तर आपण त्यावर काहीतरी सोल्युशन काढले पाहिजे, काहीतरी तोडगा काढला पाहिजे, काहीतरी पर्याय काढला पाहिजे की जेणेकरून दोघांनीही एकमेकांना समजून घेतले तर आयुष्यामध्ये भांडण, वाद, कलह कमी होऊन जीवनामध्ये प्रेम खूप वाढणार. अलीकडे विवाहानंतर वाढलेलं घटस्फोटाचं जे प्रमाण आहे ते देखील कमी होईल. बघा, याच उद्देशाने या व्हिडिओची रचना केलेली आहे. या ठिकाणी जीवनामध्ये पैसा कमी असला तरी मनुष्य सुखी राहतो, आनंदी राहतो, कारण त्या घट्ट नात्याची वीण ही दोघांच्या सहवासाने अधिक दृढ असते, दृढ होत असते. आणि म्हणून या विणेमध्ये एकदा सप्तरंग भरले की ते आयुष्यभर कमी होत नाही, उलट ते इतके वाढतात की नंतर दोघांचाही सहवास एकमेकांना हवा हवासा वाटतो. म्हणून बघा, इथे तुम्हाला उदाहरण म्हणून पक्ष्यांचं दिलेलं आहे. पक्ष्यांचं प्रेम हे अबोल असतं, त्यांना कोणतीही भाषा बोलता येत नाही. त्यांची ही भाषा कशी असते? सांकेतिक भाषा असते. पण स्वतःच्या सांकेतिक भाषेमध्ये ते दोघेही एकमेकांना सुंदर आवाजामध्ये साद घालत असतात. तेव्हा हा साद आपण जर एकमेकांना घातला तर मला असं वाटतो मित्र हो की आपल्या जीवनामध्ये देखील एक सुंदर असा प्रवास होईल. आणि या प्रवासामध्ये सुंदर अशी आपल्या वेलीवर जेव्हा एक फूल उमलणार तेव्हा ते फुलाचं देखील आपण संगोपन अतिशय प्रेमाने करणार, अतिशय आनंदाने करणार. म्हणून सांगते की सर्वांनी आनंदाने राहावं. आपण जर आनंद पेरला तर आपल्या आपल्यासोबत येणारा जो काही क्षण आहे तो इतका आनंदी असतो की जीवन तुम्हाला हवं हवंसं वाटतं. तेव्हा जीवनामध्ये तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा कंटाळा येणार नाही किंवा दुःख वाटणार नाही. बघा, दुःखी असलेल्या चष्म्यातून जर तुम्ही जगाकडे पहा, तुम्हाला सारं जग दुःखी दिसतं. पण त्या चष्म्यामध्ये जर आनंद तुम्ही भरला तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला असंख्य आनंद दिसतो. आणि मग या आनंदामध्ये तुम्हाला मीठ भाकर देखील फाईव्ह स्टार हॉटेलमधला पिझ्झा वाटू लागतो. त्यामुळे आपण आयुष्य कसं असावं आणि आपल्या आयुष्यातला जो काही सुखी होण्याचा मंत्र आहे, हा मंत्र तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि जर ऐकला तर नक्कीच यात यातील एक जरी गुण आपण अवलंब केला तर आपलं आयुष्य हे सुंदर होणार आणि आनंदी होणार. धन्यवाद.